ओम योगगंगा या कार्यक्रमामध्ये आपण कमरेकरता आसन बघत आहोत. काल आपण कालच्या व्हिडिओमध्ये आपण दोन आसनं बघितले, पुढचे दोन आसन आपण बघत आहोत. सुरुवातीला दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये, सुरुवातीला उजवा पाय उचलायचा आणि त्याला डावीकडे लांब श्वास घेत राहायचा आणि लांब श्वास श्वास सोडत राहायचा. आता आसन स्थिती करताना काल आपण बघितल्याप्रमाणे की स्थिर सुखम आसनम, बघा याच्यामध्ये स्थिरता पण आहे आणि सुखकारकता पण आहे आणि आसन पण आहे. पतंजली योगऋषींनी जी व्याख्या सांगितलेली आहे ती व्याख्या इथे खूप लागू होते. अतिशय छान वाटतं, असं वाटतं किती वेळपर्यंत आपण ह्या आसनामध्ये राहू शकतो. एक दहा सेकंद आपल्याला दहा म्हणेपर्यंत राहायचं आहे आणि नंतर हळूहळू तसंच दुसऱ्या बाजूने पण हे आसन करायचं आहे. हळूहळू कालावधी त्याचा वाढवायचा आहे. सुरुवातीला आवृत्त्या जास्त आणि कालावधी. इतकं सोपं आसन आहे की प्रत्येकजण हे आसन करू शकतं. सावकाश पाय घ्यायचा, पाय खाली. दुसरं जे आसन आहे, सुरुवातीला उजव्या पायाला फक्त तीस अंश उचललेला आहे. एकेका पायाने करायचं आहे. संथ श्वसन चालू आहे. सावकाश खाली आणायचे. त्याचप्रमाणे त्याच पद्धतीने दुसऱ्या पायाने करायचं आहे. उत्तान पादासन एकेका पायाने. कमरेचा त्रास असेल तर एकाच पायाने करायचं आहे. ज्यांना कमरेचा त्रास नाही त्यांनी दोन्ही पायाने केलं तरी चालतं. या पद्धतीने आपण दोन आसनं काल बघितले आणि आज पण दोन आसनं असंच पुढे आपण बघत राहूया. भरपूर आपल्याला काही बघायचं आहे आणि प्रत्येकाला हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्यांना ज्यांना कंबरदुखी आहे त्यांनी जरूर हे आसनं करून बघा, अनुभव घ्या, स्वास्थ्य मिळवा, हीच इच्छा ईश्वरचरणी. ओम.